दोन जानेवारी दोन हजार एक ला मंगळवार आहे, तर दोन जानेवारी दोन हजार सहा ला कोणता वार येईल? जर आपल्याला पुढच्या वर्षाचं लगेच वार विचारला नसेल, चार पाच वर्षानंतर वार विचारला असेल, तर पहिल्यांदा काय करायची? वर्षाची वजाबाकी करायची. काय करायची? वर्षांची वजाबाकी करायची. बघा, दोन हजार सहा मधून दोन हजार एक वजा करा, किती आलो?
दोन हजार
पाच. बाकी किती आली?
पाच.
पाच आली. दोन हजार सहा मधून दोन हजार एक गेली तर बाकी किती येणार?
पाच.
पाच. मग आपल्याला हे पाच अधिक ह्याला दोन हजार एक पासून दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार तीन, दोन हजार चार, दोन हजार पाच, दोन हजार सहा हे वर्ष पहिल्यांदा मांडून घ्या. त्याच्यात कोणतं वर्ष लीप वर्ष आहे का बघा. दोन हजार एक लीप वर्ष आहे का? नाही.
नाही.
दोन हजार दोन चार भाग जातो का?
नाही. नाही.
या तीन ला नाही. चार ला चार एक का चार भाग जातो.
चार.
या पाच ला नाही, शून्य सहा नाही.
नाही.
म्हणजे लीप वर्ष किती आहे? एकच आहे. मग आता काय करायचं, हे पाच आलतं ना, त्याच्यात एक दिवस मिसळायचा, किती झाला? सहा. हा, मग सहा दिवस फक्त ऍड करा. मंगळवार मंगळवारच्या पुढे सहा दिवस म्हणा, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार.
बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार.
किती आला? सोमवार वार आला.
सोमवार.
कळालं का? पुढं पंधरा जानेवारी दोन हजार पाच ला मंगळवार होता. पंधरा जानेवारी दोन हजार पाच ला मंगळवार होता.
मंगळवार होता.
तर पंधरा जानेवारी दोन हजार नऊ ला कोणता वार होता? पहिली स्टेप काय? वर्षांची काय करायची?
वजाबाकी.
वजाबाकी करायची. दोन हजार नऊ मधून दोन हजार पाच वजा करायचं, म्हणजे मोठ्या वर्षातून लहान वर्ष वजा करायचं. नऊ मधून पाच गेला किती आला?
चार.
चार. आता काय करा, लीप वर्ष लीप वर्ष पहिल्यांदा शोधायची. दोन हजार पाच, दोन हजार सहा, दोन हजार सात, दोन हजार आठ आणि दोन हजार नऊ.
नऊ.
कुणाला भाग जाईल? ह्याला शून्य पाच ला भाग जाईल का चार ला?
नाही. नाही.
शून्य चार ला नाही, शून्य सात ला नाही, शून्य आठ ला जाणार, शून्य नऊ ला नाही जाणार.
नाही. नाही. जातो. नाही.
मग लीप वर्ष किती आहे हो? एक वर्ष आहे लीप वर्ष, म्हणजे चार अधिक एक. ही एक कुठं आलं कळालं ना? हे लीप वर्षाचं.
हा.
चार आणि एक किती झाला? पाच.
पाच.
मग आपण काय करणार, मंगळवार च्या पुढे पाच दिवस मोजणार, किती येणार हो?
रविवार.
रविवार येणार. हे आपलं उत्तर. पुढं तसंच एक डिसेंबर दोन हजार दोन ला गुरुवार होता, तर एक डिसेंबर दोन हजार सहा ला कोणता वार होता हे तुम्ही सोडून बघा.
हा.
हे बघूया. दहा जानेवारी दोन हजार एक ला मंगळवार होता, तर दहा जानेवारी दोन हजार तेरा ला कोणता वार असेल? पहिल्यांदा काय करायची? वर्षांची वजाबाकी करायची. वर्षांची काय करा? वजाबाकी. तेरातून तीन मधून एक गेला दोन, आणि शून्य एक मधून शून्य गेला एक राहिला, इथं आलं बारा.
दोन.
परत लीप वर्ष शोधायचे. आता लीप वर्ष सगळी मांडावं लागतील. दोन हजार एक, मी फक्त दोन हजार दोन, दोन हजार तीन, दोन हजार चार, दोन हजार पाच, दोन हजार सहा, दोन हजार सात, दोन हजार आठ, दोन हजार नऊ, दोन हजार नऊ नंतर दोन हजार दहा, दोन हजार अकरा, दोन हजार बारा आणि दोन हजार तेरा.
तेरा.
आता आपल्याला फक्त लीप वर्ष शोधायचे आहेत. लीप वर्ष बघा काउंट करायची. लीप वर्ष हो का, हिते एक लीप वर्ष आहे, हिते एक लीप वर्ष आहे, हिते एक लीप वर्ष आहे.
चार, आठ, बारा,
तीन वर्ष झालं, हा तीन दिवस. बारा अधिक तीन किती झाला?
पंधरा.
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 आता काय करायचं सांगतो माहितीये का, जर का आपली ही दिवसांची संख्या सात दिवसाच्या पुढे गेली तर भागाकार करायचा. कसा करायचा? पंधराला आपल्या आठवड्यात किती दिवस असतात?
सात.
सात दिवस. पंधराला सातच्या पुढे गेलं का सातला भागायचं. हा, सात एक सात, पंधरातून सात गेले किती राहिलं?
सात.
सात दोन्ही चौदा पण येते घ्याय का नाही?
हा.
सात दोन्ही चौदा, पंधरातून चौदा गेला एक राहिला.
चौदा. एक.
ही बाकी आली का नाही?
हा.
ही बाकी फक्त ह्या दिवसाच्या पुढे मिसळायची.
बुधवार.
मंगळवार आणि एक दिवस पुढे म्हणजे कोणता येणार?
बुधवार.
बुधवार. कळालं का? कळालं का?
हा.
पुढं दोन हजार पंधरा मधून दोन हजार पाच पहिल्यांदा काय करा, वजा करा. किती आलं हो?
दहा.
दहा. परत वर्ष शोधा. आता बघा आपण इथं लिहिलीच होती है ना लीप वर्ष. दोन हजार तेरा पर्यंत किती लीप वर्ष आहेत? तीन लीप वर्ष आहेत ना.
तीन. हा.
दोन हजार चौदा येईल का लीप वर्ष?
नाही.
नाही येणार. दोन हजार पंधरा येईल का? नाही. मग आपण काय करणार, ही लीप वर्ष तीन आहेत आणि हे दहा, दहा आणि तीन किती आला?
तेरा.
तेरा. मग आपण सातच्या पुढे जातोय म्हणून आपण काय करणार, सातला भागणार. सात एक सात, तेरातून सात गेले किती राहिलं? सहा. सहा दिवस पुढे मोजा. सोमवार अधिक सहा किती दिवस येतील?
मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
रविवार येईल. कळालं का? दोन तुम्ही सोडवा.
हम्म.